जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कांद्याचे बाजारभावात वाढ होणार आहे. हो, कांद्याच्या दरामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच पंधरा ते वीस दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव म्हणजे ह्याच महिन्या अखेरपर्यंत कांद्याचे बाजारभाव हे पाचशे ते सहाशे रुपयांनी वाढण्याची दाट शक्यता आहे. आता याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणारच आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रासोबत शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकदम दिलासादायक बातमी व म्हणता येईल. कांद्याचे बाजारभावामध्ये येते काही म्हणजे ह्याच महिन्या अखेरपर्यंत, एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत कांद्याचे बाजारभाव पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत वाढतील. सध्या कांद्याचे रेट हे सतराशे ते अठराशे रुपयेपर्यंत चालू आहेत. हो, लासलगाव म्हणा, प हे म्हणा, घोडेगाव म्हणा, पुणे म्हणा, लातूर म्हणा, या ठिकाणीमध्ये कांद्याचे दर हे सध्या अठराशे ते एकोणीसशे रुपयामध्ये सरासरी चालू आहेत. आता सध्या काय झालं आहे, पावसाचे वातावरणामुळे बरेच सारे शेतकऱ्यांचे कांदे हे खराब झालेले आहेत व ज्यांचे कांदे चांगले आहेत ते शेतकरी आता कांदे स्टॉक करून ठेवतील. आता कांदे स्टॉक केल्यामुळे येत्या एक महिन्या अखेरपर्यंत कांद्याचे दर हे वाढण्याची दाट शक्यता आहे. कांदा सरासरी पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत वाढू शकतो. तरी पण शेतकऱ्याला परवडत नाही, परंतु काही दिलासादायक आपल्याला याबद्दल म्हणता येईल. पाचशे ते सहाशे रुपये जर कांद्याची वाढ झाली तर काहीतरी होईल. आता याबद्दल तुम्हाला का कांद्याचे बाजारभाव किती वाढले पाहिजे आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहे ते सांगा व तुमच्याकडे किती कांदा आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला जर पण माहिती पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.